काही महिन्यांपूर्वी पवईतील हिरानंदानी परिसरातील जय भीम नगरवर विकासक आणि पालिका प्रशासनाकडून निष्कासनाची कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर या परिसरातील नागरिकांनी हिरानंदानी इस्टेट परिसरातील फुटपाथवर आपली घरे उभारली होती. आता या घरांवरही बुलडोझर चढवण्यात येत आहे. याआधी जयभीमनगरवर पोलीस बंदोबस्तात कारवाई केली जात असताना नागरिकांनी त्याविरोधात एल्गार पुकारला. या निष्कासनाच्या वेळी प्रचंड दगडफेक झाली होती. त्यात अनेक नागरिक आणि पोलीस जखमी झाले होते. या घटनेची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून सध्या हिरानंदानी इस्टेटकडे येणारे सर्व प्रवेशद्वार आणि एक्झिट पॉइंट्स पोलिसांकडून बॅरिगेट्स लावून बंद करण्यात आले आहेत. कुणालाही हिरानंदानी परिसरात प्रवेश दिला जात नाही. त्यामुळे पवईतील हिरानंदानी परिसराला सध्या पोलीस छावणीचे स्वरूप प्राप्त झाले आहे. ब्युरो न्यूज, Shaharmumbai. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका.